नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण घरच्या घरी गोंड्याची राखी तयार करणार आहोत. यासाठी मी उलनचा दोरा घेतलेला आहे व हे मोती आणि गोल्डन मनी, त्यानंतर ही साधी सुई घेतलेली आहे. घरच्या घरी आपण खूप छान असा हा उलनच्या धाग्यापासून आपण गोंडा तयार करणार आहोत. याचे आपण 25 ते 30 वेढे हातालाच करून घ्यायचे. खूपच सोपी आणि पटकन होणारी ही राखी आहे. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने हे 30 वेढे मी घेतलेले आहेत. त्यानंतर मधोमध आपण त्याच दोऱ्याने गाठ मारणार आहोत. अशा पद्धतीने मी इथे 30 वेळा गुंडाळून घेऊन त्यानंतर त्याला दुसऱ्या दोऱ्याने मधोमध गाठ मारून घ्यायची व कडेने त्याला आपण कट करून घ्यायचे. खूपच सोपी पद्धत आहे आणि झटपट होणारी ही राखी आहे. एक उलनचा दोरा आणला तर आपल्याला भरपूर गोंड्याचे राखी घरच्या घरी तयार होते. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी खूप साऱ्या राख्या तयार करू शकतो आणि करायलाही खूप सोपी आहे. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे मी पासपोर्टचं फोटोपासून सुद्धा एक राखी बनवलेली आहे, त्याचाही व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने कडेने आपण कट करून घ्यायचे. जेवढे आपल्याला गोंडा हवा आहे तेवढा गोंडा ठेवायचा व बाकीचे जे धागे आहेत ते कट करून टाकायचे. खूपच सोपी आणि सहज होणारी ही राखी आहे. घरच्या घरी आपण अशा पद्धतीने राख्या करू शकतो. हे पहा, अशा पद्धतीने मी हा गोंडा तयार केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. याच्यापेक्षा आपण छोटा गोंडा याचाच तयार करून खूप छान अशा राख्या वेगवेगळ्या कलरच्या घरच्या घरी तयार करून उलनच्या दोऱ्यापासून आपण ही गोंड्याची राखी तयार करत आहोत. उलनचा दोरा कुठल्याही दुकानामध्ये सहज उपलब्ध होतो. जे लेडीज स्टेशनरी आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे दोरे मिळतात किंवा जेथे आपल्याला मशीनचे साहित्य मिळते तेथेही हे दोरे मिळतात. त्यानंतर आपण सुईमध्ये हा धागा ओवून त्यामध्ये हे जे गोल्डन आणि मोती आहेत ते एका आड एक ओवून घ्यायचे.
घरच्या घरी अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या राख्या तयार करू शकतो. खूपच छान अशी ही राखी तयार झालेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करा. मी चॅनलवरती साडीला गोंडे घरच्या घरी कसे तयार करायचे याचाही व्हिडिओ टाकलेला आहे, तेही तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ब्लाऊजचे गळे, आरी वर्क असे व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. खूपच सोप्या पद्धतीने आपण ही राखी तयार केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, झटपट होणारी व खूपच छान अशी ही राखी तयार केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही याच्यापेक्षा लहान गोंडा याचाच कट करून तयार करू शकता. फक्त कडेचे जे धागे आहेत ते कट करायचे. अशा पद्धतीने मी वेगवेगळे गोंड्यांचे राखी तयार केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिलात याबद्दल धन्यवाद.